हजार विरोध विरोध पांडुरंग डंगर नगर अशी कुस्ती लागती. सात हजार रुपये इनामाची कुस्ती. कुस्ती बघा
या ठिकाणी मी संजय उमाजेवले युवराज भाऊ यांची कुस्ती या ठिकाणी चालू होते.
कुस्तीसाठी
लागते आहे ती पैलवान अनिल तात्या गुंजाळ, जिल्हा परिषदचे डेप्युटी सीओ दादासाहेब गुंजाळ यांच्या हस्ते या कुस्तीला प्रारंभ.
शुभासाहेब दादासाहेब गुंजाळ यांच्या शुभास्ते कुस्ती लागलेली. शुभासाहेब पिंपळगावचे सरपंच कोंडीराम नाथ यांच्याकडून आणि सुका जाधव निमगाव वाघा यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस.
बोला मोहन तात्या, मोहन तात्या बोला.
संदीप डोंगरे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. डोंगरे पैलवान.
ठीक आहे का?
किती नंबरची कुस्ती बाग?
गणपत शेटे, वा पैलवान गणपत शेटे आखाड्यात आलेला आहे. पैलवान तन्वीर शेख, चला आखाड्यात या. पहिला पुकार आहे पैलवान गणपत शेटे, पैलवान तन्वीर शेख, आपल्याला विनंती आहे. पैलवान गणपत शेटे आखाड्यात आलेला आहे. चला पैलवान तन्वीर शेख. दुसरा पुकार पैलवान तन्वीर शेख, चला.
राजेंद्र डोंगरे कर्तव्यदक्ष पोलीस यांच्याकडून डोंगरे पैलवानसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस. बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले, ते बक्षीस त्याला दिलं सुद्धा. बबलू येवले, रवी गीते, रवी आतमध्ये या.
किती नंबरची कुस्ती चालू आहे?
पैलवान ऋषिकेश चत्तर विरुद्ध पैलवान इब्राहिम शेख अशी आतमध्ये चालू असलेली कुस्ती
चला पैलवान आखाड्यात चला. पैलवान ऋषिकेश चत्तर आणि पैलवान इम्रान शेखची कुस्ती आखाड्यात चालू आहे.
चालू आहे आणि आतमध्ये फिरतो ते सांगा. रवी गीते आखाड्यावरती आलेला आहे. दोन्ही हे पैलवान दहा दहा हजार रुपये इनामाला आखाड्यावरती फिरायला लागलेले आणि आतमध्ये येऊन वाघासारखे गुरगुरायला लागलेले. पकडा कोणीतरी, कोणीही असेल तर कुस्ती करायला आत या, कोई बी आवो.
बोला अनिल दादा.
ऋषिकेश चत्तर हात वरती करा. कुठं करतो? हिवरे बाजारचा पैलवान आणि पैलवान इब्राहिम शेख शिराळ चिंचोलीचा पैलवान अशी एक तुफानी कुस्ती लागते. आता कुस्ती बघा.
बरोबर बरोबर बरोबर, चल चल चल.
तात्या लावा कुस्ती. नामदेव गुंजाळ चेअरमन साहेब, सरपंच साहेब, तुम्ही आतमध्ये जावा, तुमच्या शुभ हस्ते कुस्ती लागते.
ओय.
जावा आतमध्ये भाऊ, आतमध्ये जावा. कुस्तीवरती प्रेम करणारे एक ध्येय वेडा माणूस नामदेव भाऊ गुंजाळ, त्यांचा मित्र परिवार, त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते आतमध्ये. ऋषिकेश चत्तर विरुद्ध इम्रान शेख.
अरे उठून उभा राहा, एका पायावर उभा राहा, एका पायावर उभा राहा,
ऋषिकेश जर हात वरती कर, सगळ्यांना कळू दे.
एक पाय उभा कर, हळूहळू हळूहळू.
हिवरे बाजारचा पैलवान ऋषिकेश चत्तर आणि या इब्राहिम शेख शिराळ चिंचोलीचा पैलवान.
गादलोट
दोघांची उंची बघा, दोघांची तब्येत बघा.
उभा राहा, उभा राहा, हळूहळू. एक चेक टाक,
ही आपली खरी श्रीमंती.
उभा राहा.
प्रगतशील शेतकरी सुभाष तात्या गुंजाळ या कुस्तीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे.
ओय. हा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, तू उभं राहा.
आणि सुनील भाऊ गुंजाळ यांनी सुद्धा पाचशे रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे.
एक चेक टाक, तू एक चेक, एक चेक.
आणि ओ बोलिये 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 बोलिये, ऋषिकेश चत्तर आक्रमक झालेला आहे
पाहिला त्या हाताने धर, त्या हाताने, त्या हाताने.
आणि पलीकड एकच्या.
चला.
निलेश काकांकडे दिलं तर.